जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व जिजाऊ भक्तांना व जे आदल्या दिवशी अकरा तारखेला मशाल रॅली मध्ये जे महाराष्ट्रातून जिजाऊ ब्रिगेडच्या महिला येतात त्यांना भोजनाची व्यवस्था आमदार राष्ट्राला मासाहेब जिजाऊने एक आदर्श दिला घालून छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या जिजाऊंनी जिजाऊने व्यवस्था केलेली आहे पण मी गेले सात वर्ष झालं शिंदेगड राजा जिजाऊ जयंती निमित्त आणि जिजाऊ विकास आराखडा इथं शंभर टक्के होणं गरजेचं इथं शून्य विकास आहे आणि ह्या ऐतिहासिक वस्तूची सगळी जडणघडण जी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होते ती नाही इथं तुम्हाला सांगतो इथं सगळं तोडपोट झालेले आहे आणि ह्याला जबाबदार या जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी दहा दिवसापूर्वी इथं येऊन इथं बैठक घेणं गरजेचे होते शासनाच्या सर्व प्रतिनिधीला लोकप्रतिनिधीला व सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन की इथं बारा जानेवारीला महाराष्ट्रातून लाखो जिजाऊ भक्त येतात ह्यांचे ह्यांची जी सोय करायला पाहिजे होती यांची सुविधा पाहिजे होत्या ते कुठेही सुविधा दिसत नाहीत आणि या पालकमंत्र्याचा मी निषेध करतो आणि हा मराठा असूनसुद्धा त्याला तळमळ नाही या तळमळीने तुम्हाला सांगतो या, या जिल्ह्याच्या इथं येऊन बैठक घेऊन सिंधगड राज्यात ज्या महाराष्ट्रातून जिजाऊ महिला आणि माझे सर्व जिजाऊ भक्त येतात त्यांना टॉयलेटची व्यवस्था नाही इथं आंघोळीची रात्री सु म्हणजे झोपल्यानंतर सोय नाही जो झोपण्याची सकाळी आंघोळीची कुठलीही सुविधा क होत नाही आणि पालकमंत्री मुंबईत बसून फक्त फोनवर आदेश देत असतील तर त्याचा मी निषेध करतो आणि ह्या ऐतिहासिक वस्तूचं जतन होणं काळाची गरज आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये एक मासाहेब जिजाऊंचा एक आदर्श आहे आणि मासाहेब जिजाऊ शिंदखेड राजाचं गेले मी सात वर्ष झालं इथं येत असतो इथं ये माजी मंत्री आमदार तानाजी सावंत साहेब यांच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील जिजाऊ भक्तांना मोफत नाश्त्याचं वाटप आहे आणि मशाल रॅलीला येणाऱ्या ज्या माता माऊल्या आहेत त्यांच्यासाठी आ आदल्या दिवशी अकरा तारखेला जेवणाची व्यवस्था केलेली आहे पंढरपूरच्या मागणी केली होती काय नेमकी आशाड़ी आशाड़ी आ पंढपूरला जसे विठुरायाचे आषाढी का आषाढी एकादशीला आणि कार्तिकीला राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री येतात तसे या महासाहेब जिजाऊ बारा जानेवारीचे शासकीय महापूजा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी दरवर्षी इथं येऊन एक प्रथा पाडावी आणि आमच्या जिजाऊ भक्तांची जी विनंती मागणी ती त्यांनी पूर्ण करावी पालक है। अजुन कराला है या पालक इता गेन गरज इता दे दे। इता जी हे बघा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणजे मुख्य असतो यांनी इथं बैठक काळाची होती शिंदखेड राजा इथे येऊन सर्व प्रशासनाला सूचना द्यायला पाहिजे होत्या प्रत्येक स्पॉट वर जाऊन इथं पार्किंगची ह्याची सुविधा कुठलीही सुविधा होत नाही आणि या सर्व जिजाऊ भक्तांना त्या दिवशी किलो म्हणजे चार चार चे, पाच पाच किलोमीटरवर चालत यावं लागतं आणि इथं पाण्याची सोय नाही इथं पैसे सांगतात की एवढा निधी दिला तेवढा दिला निधी जातो कुठं इथं निधी जातो कुठं त्याचा जा विकास आणि डेव्हलपमेंट काय शून्य आहे अहो राजे लखुजी राजे वाड्यातील सी सी टी व्ही बंद आहेत आणि पुरातन खातं तुम्हाला दर सांगतो दर्शनाला लोकांकुडून चिठ्ठ्या फाडून वर्ग म्हणजे त्यांच्याकुढं तिकीट घेतलं जातं हे काय प्रकार आहे म्हणजे राज्यातील पर्यटन मंत्री आणि सांस्कृतिक मंत्री यांनी तात्काळ इथं लक्ष देणं गरजेचं आहे तुम्ही केंद्राशी संपर्क करा आणि इथं जे जतन वस्तू केले पाहिजेत मासाहेब जिजाऊंच्या रा येथील ते तुम्हाला सांगतो तात्काळ सुशुभीकरण विकास होणं ग काळाची गरज आहे मी मराठा क्रांती मोर्चाच्या महाराष्ट्रातील समन्वयकांना इथं शिंदेगड राजे इथे बारा जानेवारी झाल्यानंतर राज्याची बैठक बोलवणार आहे हाक देणार आहे आणि इथं बैठक घेऊन महाराष्ट्रात मोठं आंदोलन उभं करणार आहे की ऐतिहासिक वस्तूचं जतन होणं काळाची गरज आहे महासाहेब जिजाऊ हे आमचे श्रद्धास्थान आहे आणि या श्रद्धेस्थानाचं जर विकास होत नसेल तर मी तुम्हाला सांगतो मोठं आंदोलन उभं करणार आहे बुलढाणा जिल्ह्याला महाजिजाऊ नगर करावा अशी मागणी आहे तुमची काय शंभर टक्के जसं उस्मानाबादचं दाराशिव केलं औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर केलं तसं राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचं नाव या बुलढाणा जिल्ह्याला देणं काळाची गरज आहे सर्व महाराष्ट्रातील जिजाऊ भक्तांची विनंती आहे आणि मागणी पण आहे आणि तत्काळ राज्य सरकारने ही मागणी पूर्ण करावी अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे असलेले आमदार खासदारांना लक्ष द्या शंभर टक्के या रा या बुलढाणा जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी हे खासदार आमदारांनी इथं मासाहेब जिजाऊंच्या विकास आराखड्या संदर्भात किंवा ह्या ज्या डेव्हलपमेंटसाठी यांनी तात्क ह्याचा पाठपुरावा करणं काळाची गरज आहे यांनी नाही केला तर आम्ही मराठा क्रांती मोर्चा म्हणून आम्ही पाठपुरावा करणार आहे हे बघा राज मी राजकारण म्हणून बोलत नाही मी कुणावर टीका करणार नाही पण त्यांनी एक या बुलढाणा जिल्हा महासाहेब जिजाऊंचा जिल्हा आहे म्हणून छाती ठोकपणे पुढे येऊन जे काम करायला पाहिजे होतं ते काम केलेलं दिसत नाही तुम्ही मागच्या वेळी समृद्धी महामार्गावर शिवाजी महाराजांचे पुतळ्यांची मागणी केली होती ती पूर्ण होताना दिसली नाही बघा मी राज्याचे कर्तव्याध्यक्ष माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना भेटून निवेदन दिलं होतं त्यांनी तत्काळ आदेश केला होता एम डी अनिल गायकवाड यांना एम एस आर डी ची एम डी आणि त्यांनी दोन वर्षामध्ये अनिल गायकवाडला मी दोन वेळा भेटलेलो आहे त्यांनी अजून कुठली मला स्वतः सांगितलं होतं आपण स्वतः जाऊ त्यांनी खाली पत्र पाठवलं त्याचं इस्टिमेट आराखडा अजून काहीच केलेलं नाही जर पुढच्या बारा जानेवारीपर्यंत जर बालशिव आणि जिजाऊंचा जर पुतळा जर उभा नाही राहिला समृद्धी महामार्गाला तर या अनिल गायकवाडच्या तोंडाला काळं फसल्याशिवाय राहणार नाही एवढं तुम्हाला मी सांगतो